माळशिरस मैदानात अ, आपले सर्वांचे लाडके हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर सुद्धा आगमन झालं आहे. तेजा आला मित्रांनो, बघू शकता आपण, नाना आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर सप्त हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना सुद्धा या माळशिरसच्या मैदानात दाखल झाले आहेत. अ, बघू शकता आपण नानांना. तेजा सुद्धा आला मित्रांनो नानांचा. तर मित्रांनो, अ, सर्वांचे लाडके आपले ड्रायव्हर विठ्ठलना सुद्धा या मैदानात आले. विठ्ठलनाचा तेजा सुद्धा या माळशिरस माळशिरसच्या मैदानात दाखल झाला आहे. आपण बघू शकता नाना सुद्धा आहेत.
नाही, मागच्या लई ताप देत होते म्हणून बोलावले.
तर मित्रांनो, आपण बघू शकता अ, नानांचा तेजा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. नाना, आज अ, सर्वांना एक आनंदाची म्हणजे खुशखबर असणार आहे. आज अ, सगळ्यांची इच्छा पूर्ण होणार नाना.
हो, सगळे जाणार.
कसं काय आज पैरा कसा काय जुळून आला?
पहिले माणसं म्हणजे तिरकुट एका जागेवर येईल तसं तिरकुट परत आले एका जागेवर.
तिरकुट एका जागी आले नाना.
हा, फक्त नावात बैलाच्या बदल झाला.
खूप नाना, सगळ्यांना खूप आनंद आहे आणि आज सगळ्यांना पब्लिकला आवड आवडणार आहे पाहताना की आज ही जोडी म्हणजेच आपला बकासुर आणि तेजा ही जोडी पळणार आहे. नाना, अ, सगळ्यांचा अपेक्षा होत्या आणि ह्या आज अपेक्षा सगळ्यांच्या पूर्ण झाल्या. फॅन्स लोकांना काय सांगाल तुम्ही?
त्यांच्या इच्छेसाठीच केले सगळे.
नाना, एकंदरीत बकासुर सगळ्यांना माहिती आहे bailgada क्षेत्राचा देव आहे आणि आज देवाचे तुम्ही सारथ्य करणार आहे आणि तेजा पण जोडीला आहे.
हो.
कसं वाटतं एकंदरीत?
आनंद आहे.
आनंद आहे ना? तर नाना, मित्रांनो बघू शकता आज सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की आज आपला सर्वांचा लाडका तेजा आणि रुस्तम हिंद केसरी बकासुर सुद्धा आज माळशि माळशिरसच्या स्वाभिमानी केसरी मैदानात दाखल झाले पळणार आहेत.
हा विषय जरी सरळ पुढे या.